ज्यावेळी तरुण मित्रमंडळी एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारचं आयोजन गणरायाच्या निमित्ताने करत असतात, तर फक्त दहा दिवसापुरतं गणेश मंडळाचं काम हे मर्यादित नसतं. गावचं कुठलीही यात्रा असो, कोणाच्या कुटुंबामध्ये सुखदुःखाचा प्रसंग आलो, ते मंडळ सातत्याने जी भूमिका बजवायची असेल ते काम तरुण मंडळी करत असतात. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं, जी चळवळ पारतंत्र्याच्या काळामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केली आणि आज देखील प्रत्येक मळ्यातील मंडळाला एक गावगाड्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं महत्त्व आहे. मला मंडळाला एवढंच सांगायचं आहे की आज वेगवेगळे विषय तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर असताना मंडळाने देखील विशेष करून आरोग्याच्या संदर्भामध्ये, शिक्षणाच्या संदर्भामध्ये चांगल्या प्रकारची कामगिरी बजावणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज मी देखील आता एक चार ते पाच कुटुंबाला आपल्या गावामध्ये भेटी दिल्या की ज्या कुटुंबामध्ये दुःखाचे प्रसंग होते त्यापैकी दोन कुटुंब अशी होती की त्या परिवारामधल्या दोन व्यक्तींचं जाणं हे कॅन्सर सारख्या आजाराने झालं. आज तुम्हाला फार कोणाला ज्याचं त्याची ग्रॅव्हिटी म्हणजे किती प्रमाणामध्ये हा आजार पसरलाय याचं अजून आपल्या लोकांमध्ये फारसं गांभीर्य नाही आहे. आपण सगळेजण जे शेतीमध्ये मी अनेक वेळा सांगितलं, तुम्ही देखील ऐकलेलं आहे की टू फोर डी सारखं तणनाशक आता तुमच्याकडे मारतात का नाही मला माहीत नाही, two four D atrazine two four D, मग त्याचा अंश सव्वाशे पेक्षा अधिक दिवस त्या ठिकाणी राहतो आणि आपल्याला वाटतं की टू फोर डी मारलं का डोक्याला भनभनच त्या ठिकाणी राहत नाही.
मारतात मारतात.
परंतु आज नारायणगावला आणि आळेफाट्याला दोन हॉस्पिटल कॅन्सरची चालू झालेली आहेत आणि त्याची कॅपॅसिटी शंभर बेडची त्या ठिकाणी आहे. हा आजार असा आहे की तो काही लगेचच्या लगेच त्या ठिकाणी कळत नाही. आता मला सर्दी झाली, तुम्हाला जाणवत असेल मला झाली का नाही, कशावरून माझा आवाज तुम्हाला बसल्यासारखा जाणवतो, लगेच फरक जाणवतो. परंतु हा आजार असा आहे की सेकंड स्टेजला गेलं तरी त्याची आपल्याला तीव्रता जाणून येत नाही. आपल्या शरीरावरती कुठल्याही प्रकारे एखादी गाठ जरी आली तर ती अंगावर न काढता या कालखंडामध्ये पूर्वी लोक म्हणायची काय नाही गाठ आली म्हणजे त्याला आवळू झाले, आवळू म्हणायचे आमच्याकडे सगळं, असं कुठंतरी बद उपडल्यासारखा. परंतु ते बरोबर आहे, पण आज हे जे काय होतंय हे खाण्याच्या ज्या सवयी आहेत आणि कीटकनाशकांचा दुष्परिणाम यामुळे होतंय. विशेष करून मला महिला भगिनींना सांगायचं आणि पुरुष मंडळीला, आपल्या शरीरावर अशी कुठली छोटी जरी गाठ जरी त्या ठिकाणी जाणवायला लागली तर ती योग्य वेळी डॉक्टर, चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरकडे दाखवा. त्याची बायोप्सी टेस्ट देखील होणं गरजेचं आहे. आज महिलांमध्ये विशेष करून पस्तीसच्या नंतर स्तनाचा कॅन्सर आणि गर्भाशयाच्या कॅन्सरचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. दरवर्षी पस्तीशी नंतर सोनोग्राफीची टेस्ट जर पोटाची आणि ब्रेस्टची जर केली तर त्याच्यामध्ये शंभर टक्के निदान होत असतं आणि योग्य वेळी जर निदान झालं तर शंभर टक्के तो आजार बरा होऊ शकतो. आज सिरम इन्स्टिट्यूटने एच पी व्ही नावाचं व्हॅक्सिन एक काढलेलं आहे. अर्धा एम एलचा एक डोस, असे एक एम एलचे जर दोन डोस नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना जर त्या ठिकाणी दिले तर त्या मुलीला गर्भाशयाचा कॅन्सर तिच्या आयुष्यामध्ये पुढे होऊ शकत नाही. आणि हे चौदा ते सव्वीस मध्ये देखील देता येतो, परंतु ती मुलगी अविवाहित असणं गरजेचं त्या ठिकाणी आहे. आज याची साधारणतः किंमत एक अडीच हजार रुपयाच्या दरम्यान त्या व्हॅक्सिनची आहे. मधल्या कालखंडामध्ये पवार साहेबांनी पुढाकार घेतला आणि सिरम इन्स्टिट्यूटला त्या ठिकाणी सांगितलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो डॉक्टरांचा सेल आहे त्याच्या वतीनं पाच हजार मुलींना हे मोफत व्हॅक्सिनेशनचे डोसेस करण्यात आले. आज दुपारी देखील आपले खासदार मी अमोल कोल्हे साहेबांना देखील बोललो की तुम्ही देखील आदर पुनावालांशी त्या ठिकाणी बोलून आपल्या भागामध्ये किती अरेंज मोफत करता येतील ते पहा. परंतु मला आपणा सर्वांना सांगायचं की ज्या मुली आपल्या असतील त्यांना हा डोस देणं गरजेचं आहे. दुसरं एक आपणा सर्वांना सांगायचं आहे की एकोणीस तारखेला खासदार साहेबांचा वाढदिवस आहे, डॉक्टर साहेबांचा. अनेकांचे वाढदिवस होत असतात, परंतु त्यांचं जगदंब नावाचं एक प्रतिष्ठान आहे. त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून रक्तदात्याला भेट म्हणून आपण आता रक्तदान करतो. आता आपण काय भेट देतो? कोण म्हणतो टी शर्ट पाहिजे, जर्किन पाहिजे, घड्याळ पाहिजे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे दिले जातात. परंतु डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी गेल्या वर्षीपासून जो रक्तदाता रक्तदान करील त्याला सहा लाखाची एक वर्षाकरता मोफत इन्शुरन्सची पॉलिसी आरोग्याची आणि ऍक्सिडेंटचं देण्याचं त्या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. आणि म्हणून माझी आपणाला विनंती की जास्तीत जास्त रक्तदात्यांनी एकोणीस तारखेला त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. आपलं ठिकाण आपण आता चर्चा करून ते फायनल करू. परंतु हे सांगण्यामागचा उद्देश की आज अनेक जण वाढदिवस करतात. माझी तरुणांना विनंती आहे की ज्याची आर्थिक स्थिती पाच पन्नास पंचवीस हजार रुपये करण्याची असेल त्यांनी जरूर त्याचा वाढदिवस करावा. परंतु एक निश्चय आपण केला पाहिजे की माझा वाढदिवस होत असताना किमान दोन मुलींना मी पाच हजार रुपयाची ती व्हॅक्सिनची जबाबदारी मी स्वतः घेतो आणि माझा वाढदिवस साजरा करतो. असं काम देखील मंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी करावं असं मला वाटतं. आणि हे खऱ्या अर्थानं लोकांमध्ये प्रबोधन करण्याचं काम तरुणांनी करावं हेच या निमित्ताने सांगतो. पुनश्च एकदा उपस्थित आपणा सर्वांना आम्ही माझ्या समेत आलेले सगळे जे मान्यवर आहेत त्यांच्या वतीनं धोंडीभाऊ शेठ बोरा आहेत, शंकरदादा आहेत, त्याचप्रमाणे संजयजी बडेकर, शरदराव बोंबे, या नामदेव शेठ पुंडे, सागरने देखील खूप आग्रह केला यावा, परंतु उशीर झालाय, अजून आम्हाला खैरेनगरला जायचंय. दादांनी बरेच कार्यक्रम वाढवलेत आणि आपले हे लोकप्रिय खासदार सागर टाकळकर देखील आहेत. आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वतीने मी खूप खूप मनापासून आपल्या मंडळाला, गोरखनाना देखील आमच्या समेत आहेत, त्यांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमात जाण्यासाठी आपणा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
त्यानंतर आभार मानते प्रवीण शेठ झेंडे.